कैलासवासी आदरणीय भाऊंची खरी श्रीमंती होती ती त्यांनी जोडलेली माणसं आणि त्यांनी घडवलेले विद्यार्थी. कैलासवासी वा. ना. अभ्यंकर तथा भाऊंचे नूतन मराठी विद्यालयातील विद्यार्थी डॉक्टर सतीश शिंदे यांनी गुरुदक्षिणा म्हणून समर्पित केलेल्या निधीतून वा. ना. अभ्यंकर गुरुगौरव पुरस्कार 2005 पासून प्रतिवर्षी दिला जातो. भारतीय विद्यांचे अध्यापन करणाऱ्या, अध्यापन हे जीवनव्रत मानून समर्पणपूर्वक कार्यरत असणाऱ्या एका अध्यापकास मातृमंदिर विश्वस्त संस्था प्रतिवर्षी गुरुगौरव पुरस्काराने सन्मानित करीत असते. यंदाच्या वर्षी वेदव्यास प्रतिष्ठान संचलित भारतभरातील 48 वेदपाठशाळांचे शिक्षणाधिकारी वेदमूर्ती श्री महेश नंदे गुरुजी यांना आपण वा. ना. अभ्यंकर गुरुगौरव पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. मानपत्रातून नंदे गुरुजींच्या कार्याचा सविस्तर परिचय आपल्याला होणारच आहे, परंतु नंदे गुरुजी हे काही आपल्याला अपरिचित नाही. आपल्या विद्यालयाचे माजी पालक असलेले नंदे गुरुजींचं पौरोहित्य आपण वेगवेगळ्या यागांच्या निमित्तानं विद्यालयात अनुभवलेलं आहे. प्रतिवर्षी दिवाळीत होणारा धन्वंतरी याग असो, गुरुकुलात झालेलं तीर्थपूजन असो वा यंदा गणेशोत्सवात आपण सर्वांनीच अनुभवलेला गणेश याग असो, त्यांच्या यथासांग आणि शास्त्रोक्त पौरोहित्याचा अनुभव आपण सर्वांनीच घेतलेला आहे. वेदमूर्ती नंदे गुरुजींच्या मानपत्राचे वाचन श्री नागेश जोशी सरांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
वेदमूर्ती महेशजी नंदे गुरुजी या सादर सस्नेह वंदन. मातृमंदिर विश्वस्त संस्थेच्या वतीने दिला जाणारा वा. ना. अभ्यंकर गुरुगौरव पुरस्कार आपणास प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. हा पुरस्कार स्वीकारण्याचे आपण मान्य केले याबद्दल आम्ही आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो. श्री शशिकांत आणि सौ विजयादेवी या सुजन, सत्वगुणी, निस्वार्थी आणि अध्यात्मप्रवण दाम्पत्याच्या पोटी आपला जन्म झाला आणि वर वर्णन केलेले सर्व गुण आपणाकडे वंश परंपरेनेच आले. मौल्यवान संस्कारांच्या शिदोरीसह समाजकार्य आणि अध्यात्म यांचं बाळकडू आपणाला आई वडिलांकडूनच मिळालं. आपल्या पणजोबांपासून सुरू असलेली वेदाध्ययनाची परंपरा आपण पुढे सुरू ठेवली. आपले शिक्षण हे आपल्या जन्मगावी म्हणजे मिरज येथे झाले. अन्य कोणत्याही शाखेकडे न वळता आपण अपौरुषेय अशा वेदांचे शिक्षण घेण्याचे ठरवले. आळंदी येथील निजानंद महाराज वेद विद्यालय या ठिकाणी आपण प्रवेश घेतला आणि आपल्या प्रगतीचा आलेख हा उत्तरोत्तर उंचावू लागला. वेदाध्ययनाबरोबरच ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र आणि संस्कृत काव्य आपण शिकला. शिक्षण सुरू असतानाच गुरुवर्य परमपूजनीय स्वामी गोविंददेवगिरी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला लाभला.
या पाठशाळेतील अभ्यासक्रम पूर्ण करणारे आपण प्रथम विद्यार्थी होता. तसेच स्वामीजींच्या असीम कृपादृष्टीचा प्रसाद म्हणून आपली नंतरच्या काळात वेद अध्यापक म्हणून नियुक्ती केली गेली. पुढे 1998 ते 2000 या काळात आपण प्रधानाचार्य म्हणून काम पाहिले. आपला भारतीय तत्वज्ञानाकडे पाहण्याचा श्रद्धायुक्त दृष्टिकोन, त्यावर प्रगाढ विश्वास, अत्यादराने आणि समर्पणाने परिलुप्त असलेली आपली गुरुभक्ती आणि तीव्रतम देशभक्ती या गुणांची पारख आपल्या सद्गुरूंनी केली. महर्षी वेदव्यास प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपणावर वेद प्रसार प्रचार आणि वैदिक अध्यापक घडवण्याचे दायित्व सोपवले गेले. आपणही हे कार्य आनंदाने स्वीकारले आणि वेद शाखांचे पुनरुज्जीवन करण्यासाठी भारतभर भ्रमंती केली. प्रतिष्ठानचे कार्य राज्याबाहेर नेले. सन 2001 मध्ये आपण राजस्थानमधील पुष्कर क्षेत्री गेला. थोड्या कालावधीत तेथे उभारण्यात आलेल्या ब्रह्मा सावित्री वेद विद्यापीठाच्या निर्मितीमध्ये आपला मोठा सहभाग होता. या काळात आपण तेथील विद्यार्थ्यांना वेदविद्या आणि पौरोहित्याचे निशुल्क असे शिक्षण दिले. त्याबरोबरीनच तेथील पुरोहितांनी वेदांचे योग्य ज्ञान आणि आकलन करून देण्यास आपण पूर्णतः मदत केली. साठवणुकीतल्या आनंदापेक्षा देतेपणातले समाधान मोठे असते हे अशा प्रकारच्या आपण केलेल्या कृतीतून तेथील समाजाला समजत गेले. स्वामीजींनी आपला स्वाभाविक पिंड ओळखून मोठ्या विश्वासाने आणि दूरदृष्टी ठेवून नंतर मणिपूर येथील कार्याची जबाबदारी आपल्यावरती सोपवली. आपणही ती मोठ्या श्रद्धेने स्वीकारली. मणिपूर म्हणजे आर्थिक दारिद्र्य, शिक्षणाचा अभाव आणि मिशनऱ्यांमुळे होणारे मोठ्या प्रमाणावरील धर्मांतरण अशा अनेक आव्हानांना तोंड देत तेथेही मणिपूर वेद विद्यालयाची स्थापना केली. अशी अनेक कार्य करीत असताना स्वामीजींच्या चरणी आपला श्रद्धाभाव दृढ होता. येणाऱ्या व्यावहारिक अडचणींच्या प्रसंगी स्वतःची शक्तिबुद्धीपणाला लावून आपण प्रश्न सोडवत होता. खऱ्या अर्थानं स्वामीजींना अभिप्रेत असणाऱ्या मार्गावरून मार्गस्थ झाला होता. वेदांमधील तत्वज्ञान हे त्रिकालाबाधित असते हे जरी खरे असले तरी या कालनिरपेक्ष तत्वज्ञानाला युगपरत्वे परिचित वेश धारण करून समाजासमोर आणण्याचे मौलिक कार्य आपण केले. वेदमंत्र आणि सूक्तांमधील अवघड रचनांचे आपण सहज सुलभीकरण केले, ते समाजासमोर आणले. त्यामुळे होणारे यज्ञकर्म हे नुसतेच कर्मकांड न होता त्यातून समाज प्रबोधनही होत गेले. वेदसेवा, पौरोहित्य अशा क्षेत्रात काम करीत असलेल्या लोकांसाठी आपण प्रकाशाची दिशा दाखवणारे विमल ज्योती आहात. तेजस्वी जीवनाची यशस्वी वाटचाल करण्याकरता मुक्त हस्ताने बहाल केलेले वरदायी पाथेय आहात.
वेदसेवेबरोबरच प्रतिष्ठानच्या संत श्री ज्ञानेश्वर गुरुकुलममधून स्वामीजींचे साहित्य प्रकाशित करणे, त्यांच्या तत्वज्ञानाचा प्रसार प्रचार करणे, गीता साधना शिबिरांचे आयोजन व संतांच्या कार्याच्या गौरवार्थ ठिकठिकाणी आयोजन अशा कामात आपला कायमच पुढाकार असतो. तसेच श्रीकृष्ण सेवा निधी या माध्यमातून गोसेवा आणि वैदिक ब्राह्मणांना शिक्षणासाठी, आजारपणासाठी वा येणाऱ्या अडचणींना मदत करणे अशा स्वरूपाचे कार्य चालते. याही कार्यांमध्ये आपला नित्याचा सहभाग असतो. प्रतिष्ठानाप्रती आपला सेवाभाव आणि समर्पणशील वृत्ती पाहून भारतभर संचलित केल्या जाणाऱ्या वेद विद्यालयांचे संचालन आणि मार्गदर्शक समितीने 2008 साली आपली नियुक्ती झाली. मोशी येथील वेदश्री तपोवन येथे सुरू झालेल्या सेतू अभ्यासक्रमाचे दायित्वही आपणाकडे आले. याबरोबरीनेच परमपूजनीय स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या न्याससेवाद्वारे होणारे होमकार्य आणि यज्ञादी कार्यात संचालक मार्गदर्शक समितीमध्ये आपण प्रधान सदस्य म्हणून कार्यरत आहात. दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यातील धार्मिक विधी आणि नंतरच्या अनुष्ठानामध्ये आपला सक्रिय सहभाग होता. आपण करीत असलेल्या कार्याची गुणात्मक वाढ आणि संख्यात्मक वाढ ही आपल्या कार्याला समाजाकडून मिळालेली स्वीकृतीची पावती असते. आज मितीस संपूर्ण भारतामध्ये वेद विद्या प्रतिष्ठानच्या 11 राज्यांमध्ये 46 विद्यालय आहेत आणि एकूण 97 अध्यापक सुमारे 1436 इतक्या स्नातकांना वेदविद्येचे शिक्षण देत आहेत. आपण करीत असलेल्या कार्याबद्दल कृतज्ञता आणि आनंद आहेच. इथून पुढेही या कार्याच्या अधिकाधिक प्रचारासाठी आणि आपल्या उदंड दीर्घायु आरोग्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना. आपल्या या गौरवामधून, जीवन कार्यांमधून समाजाला सद्गुण, निष्ठा, श्रद्धा आणि भक्तीची प्रेरणा अखंड मिळत राहो हीच शुभकामना. माऊलींच्या शब्दात आपल्या जीवन कार्याचा गौरव करावायचा झाल्यास असे म्हणावेसे वाटते, जो सकळ कर्मी वर्तता देखे आपुली नैष्कर्म्यता, कर्मसंगे निराशता फळाचिया, आणि कर्तव्य के लागी जया दुसरे नाही जगी, ऐसिया नैष्कर्म्यता तरी चांगी बोधला असे. पुनश्च आपणास सादर वंदन, धन्यवादपूर्वक आपली मातृमंदिर विश्वस्त संस्था.
की स्थापना की. महर्षि वेदव्यास प्रतिष्ठान द्वारा अनेक वेद विद्यालय चलाए जा रहे हैं. हर एक वेद विद्यालय होता है एक आवासी गुरुकुल, जहां छात्र अपने गुरुजनों के साथ रहकर गुरुमुख से वेद मंत्र सुनकर उन्हें कंठस्थ करते हैं. इन वेद विद्यालयों का दिनक्रम बड़ा अनुशासनबद्ध तथा सुनियोजित होता है. सारे छात्र प्रातः 4 बजे जगकर तैयार हो जाते हैं. प्रातः स्मरण एवं प्रार्थना से दिन का शुभारंभ करते हैं. फिर समय होता है संध्या वंदन का.
सुगठित एवं स्वस्थ शरीर के लिए सूर्य नमस्कार एवं योग तो अनिवार्य ही है। 8 बजे अल्पाहार के पश्चात वैदिक बटु अपने गुरुजनों के सानिध्य में वेद मंत्रों का अध्ययन करते हैं।
करते. 1 लक्ष रुपयांचा धनादेश, मानपत्र, मातृभूमी प्रतिमा, शाल आणि श्रीफल.
श्रुतिस्मृतिपुराणानाम आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. श्री रवींद्रजी पाठक सर, सौ शारदाताई चोरडिया, उपस्थित सर्व विद्यार्थीगण, वेदप्रेमी आणि माझ्यासाठी ज्येष्ठ बंधू म्हणजे श्री वल्लभजी व्यास काकाजी पण या ठिकाणी आलेले, सर्व विद्यार्थीगण, शिक्षकगण, सर्वांना माझा नमस्कार, सादर जय श्रीकृष्ण. त्यांचा हा पुरस्कार ज्या संस्थेमध्ये परमपूज्य स्वामीजी महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान यांनी स्थापन केलं आणि त्यांनी माझ्यासारख्या एका विद्यार्थ्याला शिक्षणासाठी, अध्यापनासाठी, कार्यासाठी नियुक्त केलं, खरं हा सन्मान त्यांचा आहे आणि मी त्यांनाच हा समर्पित करत आहे. अतिशय मनापासून आजचा हा आनंद होतोय की ज्या संस्थेने देशाच्या इतिहासामध्ये विद्यादानात गुरुत्व आणि मातृत्व यांची सांगड घालून एक नवा परिपाठ घालून दिला, त्या संस्थेद्वारे आज मला हा जो पुरस्कार आपण दिला त्याचा मी अत्यंत विनम्रतेने सगळ्यांच्या आशीर्वादाने हा जो काही पुरस्कार आहे हा आशीर्वादच स्वरूप समजून मी स्वीकारतो. त्यातही तुल्य व्यक्तिमत्वांचं ज्या पुरस्काराला नाव आहे, महापुरुषांचं नाव आहे, ज्यांच्यामध्ये अध्यापकत्व, ऋषित्व आणि कर्मयोग या तिन्हीचीही सांगड आपल्याला आयुष्यात उतरून दाखवलेली दिसते, अशा भाऊंच्या नावाने हा पुरस्कार स्वीकारताना मला अतिशय आनंद होतोय. आणि सातत्याने नैतिकता, जबाबदारीची जाणीव आणि त्या मार्गाने सातत्याने जायची जाणीव मला निश्चित आहे. खरंच भाग्यवान आहे, ज्या कुळामध्ये जन्म झाला आणि त्या कुळाने मला वेद अध्ययनासाठी म्हणून शिक्षणासाठी पाठवलं. आत्ताची जी क्लिप पाहिली, ही क्लिपमध्ये खूप सुखसुविधांनी युक्त अशी वेद पाठशाळा आपल्याला दिसायला मिळेल, बघायला मिळेल. आणि आम्ही ज्यावेळेस आळंदीसारख्या ठिकाणी शिक्षण घेत होतो त्यावेळेस ह्या सगळ्या सुविधा ज्या काही पाहिल्या त्या काहीही नव्हत्या. पण स्वामीजींचं स्वप्न असायचं, एक गुरुकुल मधला विद्यार्थी हा अतिशय सुसंपन्न अशा वेद पाठशाळेमध्ये त्याचं शिक्षण व्हावं, जे काही अन्य विषय आहेत, आधुनिक विषय जे, आणि त्या दृष्टिकोनातून 2000 मध्ये पहिली वेद पाठशाळा राज्याबाहेर जर कुठली गेली असेल तर ती पुष्करची वेद पाठशाळा होती आणि त्याचा मी स्वतः साक्षी होतो. त्यावेळेस ते मला म्हणायचे, आता इथल्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ते वेदाचं कार्य छान प्रकारे आता चालू झालेलं आहे आणि रुजलेलं आहे, पण जिथे नाही आहे त्या ठिकाणी आता आपण गेलं पाहिजे. आणि म्हणून पहिली वेद पाठशाळा पुष्कर या ठिकाणी सुरुवात केली आणि 14 वर्ष म्हणजे त्या वेद विद्यालयाचे साक्षी काही आमचे इथे अध्यापक पण पुरोहितांसाठी 1 तासाची पौरोहित्य पाठशाळा सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये वयोमर्यादा काहीही ठेवली. वय वर्ष 20 ते वय वर्ष 80 पर्यंतची सर्व मंडळी त्याच्यामध्ये शिक्षण घेण्यासाठी येत होती. पहिल्या दिवशी बघितलं तर 90 लोकांनी त्याच्यामध्ये शिक्षणासाठी आले. मी सुद्धा घाबरलो, त्यावेळेस माझं वय होतं 23, वय वर्ष समोर बसलेली 80 वर्षाची व्यक्ती, मी म्हणायचो तर मला काय जमेल का नाही यांच्या समोर. बरं, आपण महाराष्ट्रीयन हिंदी बोलायची सवय नाही, त्यांची भाषा हिंदी, आणि हे सगळं करत असताना मी त्यांच्याकडूनच त्यांची मारवाडी भाषा, हिंदी भाषा सगळे शिक्षण घेऊन त्यांना पौरोहित्य शिकवायला लागलो. रजत महोत्सव यावर्षी साजरा होत आहे. या पुष्कर वेद पाठशाळा वेद पुष्करमध्ये रुद्रपाठ करणारे मोजून 4 ते 5 व्यक्ती होते. आज त्या ठिकाणी 500 विद्यार्थी रुद्रपाठ करणारे पाठशाळा स्थापित केली आणि त्या अशा ठिकाणी स्थापित आहेत सीमावर्ती भागात. नौखा मंडी जी पाकिस्तानची बॉर्डर आहे, गुजरातमध्ये देखील अंजार जी पाकिस्तानची बॉर्डर आहे, जम्मू काश्मीर सारख्या ठिकाणी सर कधी विद्यार्थी मिळत नव्हते. म्हणजे 12 विद्यार्थ्यांवरती नेपाळचे विद्यार्थी, नेपाळचे अध्यापक तिथे नेऊन 12 विद्यार्थ्यांवर वेद विद्यालय सुरुवात केलं. 370 कलम हटल्यानंतर सर तुम्हाला नवीन गोष्ट सांगतो, 150 विद्यार्थ्यांची नवीन भरती झाली मागच्या 2 वर्षांपूर्वी. आणि 2 वर्षामध्ये फक्त जम्मूमध्ये 8 विद्यालय प्रतिष्ठाननी स्थापित केले. हा अतिशय क्रांतिकारक असा निर्णय प्रतिष्ठानचा स्वामीजींच्या माध्यमातून नित्य होत असतो. आणि वेदांचं कार्य गुरु विवेकानंद स्वामीजींनी ज्यावेळेस शेवटचं पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जो जो भाग भारताचा वेद मंत्रांनी विरहित होत जाईल, त्या ठिकाणचे मंत्र लुप्तप्राय होतील, मंत्र होणार नाही, तो भारतापासून कटत जाईल. आणि म्हणून मणिपूर सारख्या ठिकाणी, जम्मू सारख्या ठिकाणी वेद पाठशाळा सुरुवात करून हे कार्य अतिशय छान प्रकारे आज पूर्ण प्रतिष्ठानमध्ये 1436 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत निःशुल्क पद्धतीने. मध्ये त्याच्यामध्ये 1 रुपया देखील कोणत्याही शिक्षणाचा, राहण्याचा, कपड्याचा, मेडिकलचा घेतला जात नाही. मी उपकार करतो. 2 मिनिटं जे बोललो याच्यामध्ये जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर क्षमस्व, आणि आपले आशीर्वाद असे सदैव माझ्या मागे राहावेत अशी मी आपणास प्रार्थना करतो.